जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा तुमच्या शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत एक नाविन्यपूर्ण झाड. या झाडाची जर आपण शेती केली तर नक्कीच आपण प्रॉफिटमध्ये राहणार आहोत, कारण की या झाडापासून जे बनतं त्याला मार्केटमध्ये भरपूर अशी मागणी आहे. ते म्हणजे हे झाड आहे शेंदूरचं झाड. आपण जे बघत आहे ते या झाडाला अशा पद्धतीचे फळे धरतात आणि हे फळे पूर्ण परिपक्व झाल्यानंतर त्याची तोंडं असे उलतात. ही उललेली तोंडं जे आहे ते समजायचं आपण की हे फळ पकलेलं आहे. त्यानंतर ह्या ज्या बिया बघत आहे तुम्ही, या बियाला आपण जर प्रेस केलं तर या पद्धतीनं असा लालवट रंग होतो, म्हणून या झाडापासून शेंदूर तयार होतो. आणि प्राकृतिक असा शेंदूर तुम्ही तुमच्या दैनंदिन वापरात यूज करू शकता. जर तुम्हाला याची शेती करायची असेल तर तुम्ही ह्या ज्या बिया आहे या बियापासून आणखी तुम्ही तुमच्या घरी रोपे बनवू शकता आणि त्या रोपापासून तुम्ही तुमच्या इथे या शेंदराच्या झाडाची शेती करू शकता. हे एवढं प्राकृतिक आहे की थोडं जरी प्रेस केलं तरी लाल होतं आणि कुठल्याही प्रकारच्या आपल्या शरीराला त्याची हानी होत नाही. थोडं व्यवस्थित कपड्याने पुसलं किंवा पाण्याने धुतलं तरी निघून जातो. आणि जो केमिकलयुक्त मार्केटमधून जो सिंदूर मिळतो तो असा नैसर्गिक राहत नाही आणि याचा लालवटपणा इत एवढा गर्द आहे की तुम्ही थोडं जर व्हाईट पेपरवरती प्रेस केलं तर तुम्हाला अनुभव येईल की या पद्धतीनं तो लालवटपणा तुम्हाला दिसून पडतो. व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.